नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy पुणेमध्ये. आता नुकतंच या ठिकाणी GR आला होता. आपल्याला माहिती आहे सगळ्यांना की अंगणवाडी सुपरवायझर पदाच्या 520 जागा या ठिकाणी साधारणतः भरण्यात येणार आहेत. आता या 500 जागा या ठिकाणी एकतर अंतर्गतमधून किंवा सरळ सेवेमधून ह्या ठिकाणी जागा भरण्यात येणार आहेत. त्यामुळे त्यात असं सांगितलेलं की तात्काळ भरण्यात याव्या, म्हणजे साधारणतः या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यात या ठिकाणी जाहिरात येऊ शकते. जाहिरात आल्यानंतर साधारणतः एका महिन्याच्या नंतर कदाचित या ठिकाणी परीक्षा होऊ शकते. मात्र जेवढं उशीर या ठिकाणी जाहिरातला होईल तेवढं परीक्षेला सुद्धा या ठिकाणी उशीर होऊ शकतो. तर साधारणतः 520 जागा आणि जुन्या अंतर्गतच्या जाहिरात येण्याच्या त्या जागा, त्यामुळे 520 मधल्या काही जागा कदाचित सरळ सेवेला जाऊ शकतात 50% नियमानुसार. तर ह्या सगळ्या जागेसाठी आपल्याला काय आवश्यक आहे तर ते पाहिजे डॉक्युमेंट्स. तर बऱ्याच जणांचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन आता कालच या ठिकाणी MPSCचं लिपिकचं सुद्धा आलेलं, बऱ्याच लोकांमध्ये डॉक्युमेंट्स जे आहेत ते परिपूर्ण नाही आहे. त्यामुळे काय काय डॉक्युमेंट्स पाहिजेत याची आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. तर हे एक एक डॉक्युमेंट्स तुम्ही काढून ठेवा. जर डॉक्युमेंट्स काढलं नसेल तर त्या ठिकाणी अजूनही वेळ गेली नाही, हे डॉक्युमेंट्स तुम्हाला काढायचे आहेत. बघा, तुमच्याकडे या ठिकाणी 10वा वर्ग पास, त्याचे मार्कलिस्ट आणि बोर्ड सर्टिफिकेट जर असेल तर तुम्ही त्या ठिकाणी काढू शकता 10वीचं पास. नंतर या ठिकाणी 12वी मार्कलिस्ट, 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट, जर तुमच्याकडे बोर्ड सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी बोर्ड सर्टिफिकेटची मागणी करू शकता. ज्यांच्याकडे ओरिजिनल नसेल ते ओरिजिनल नसेल तर तुम्ही डुप्लिकेट काढू शकता. मात्र TC तुम्हाला ओरिजिनलच पाहिजे, लक्षात ठेवा. TC हे तुम्हाला आज नसेल तरी चालते, मात्र तुमच्याकडे ओरिजिनल असली पाहिजे, कारण की त्या ठिकाणी तुम्हाला TC हे अपलोड करावी लागत असते. जर या ठिकाणी तुमचं डिग्री झालं असेल तर डिग्री सर्टिफिकेट, तुमच्याकडे डिग्रीचं सर्टिफिकेट किंवा डिग्रीची मार्कलिस्ट या ठिकाणी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. कारण की जर सारखे गुण मिळाले तर ज्याचं शिक्षण जास्त झालेलं आहे त्याचं तुमचं जर PG झालं असेल तर तुम्ही PGचे सुद्धा डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी काय अपलोड म्हणजे तुमच्या घरी आणून ठेवू शकता, मार्कलिस्ट आणि तुमचे सर्टिफिकेट. नंतर या ठिकाणी ज्यांच्या TCवर जन्म गाव नाही, लक्षात ठेवा, जन्म दाखला कोणाला पाहिजे? जन्म दाखला त्याच व्यक्तीला पाहिजे ज्यांच्या TCवर जन्म गाव नाही त्यांना पाहिजे. तुमच्या की बऱ्याच महिलांच्या TCवर जन्म गाव नसेल त्यांना जन्म दाखला पाहिजे, किंवा ज्याचं वय जन्म दाखल्यामध्ये वेगळं आहे आणि TCवर वेगळं आहे, कदाचित तुमचं जन्माचं दाखल्यामध्ये जर वय तुमचं कमी दाखवलं असेल तर अशा वेळेस तुम्ही जन्माचा दाखलासुद्धा त्या ठिकाणी ठेवू शकता. कारण की बऱ्याच जणांचं वय त्या ठिकाणी जर क्रॉस होत असेल तर तुमचं वय या ठिकाणी जन्म दाखल्यानुसार सुद्धा तुम्ही वापरू शकता. नंतर ज्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे, जे या ठिकाणी कुठल्या तरी कास्टमध्ये आहेत, तुमच्याकडे जातीचा दाखला असेल तर अशा सगळ्यांना कास्ट सर्टिफिकेट आवश्यक आहे. आणि ज्यांच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी, बघा कास्ट व्हॅलिडिटी आहे अशांसाठी कास्ट व्हॅलिडिटी, परंतु या ठिकाणी मागचा GR आला होता की तुम्हाला व्हॅलिडिटी आवश्यक आहे, अंतर्गतसाठी कास्ट व्हॅलिडिटीचा GR आला होता. सरळ सेवेसाठी कास्ट व्हॅलिडिटीची गरज नाही, सरळ सेवेसाठी कास्ट व्हॅलिडिटीची गरज नाही. या ठिकाणी 520 जे पदं येणार आहेत त्या 520 पदासाठी तात्काळ भरती होणार आहे. म्हणजे विचार करा, S13 नावाचं पद आहे तर हे पद अतिशय महत्त्वाचं आहे. जर तुमच्याकडे तुम्ही ओपन, तुम्ही ओपन सोडून ओपन आणि जर तुम्ही EWS असाल, या ठिकाणी तुम्ही ओपनमधले जर गरीब असाल तर तुमच्याकडे EWS सर्टिफिकेटची गरज आहे. जर तुम्ही अनाथ असाल तर अनाथची गरज आहे. आणि या ठिकाणी तुमच्याकडे MSCIT किंवा CCC हे कम्प्युटरचं सर्टिफिकेटसुद्धा असणं आवश्यक आहे. हे CCC किंवा MSCIT certificate तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तसंच मित्रांनो, तसंच या ठिकाणी डबल अकॅडमीतर्फे आपली रेग्युलर बॅचसुद्धा सुरू झालेली आहे. बाकीचे डॉक्युमेंट्स आपण पाहणार आहे. तत्पूर्वी आपली रेग्युलर बॅचसुद्धा सुरू झालेली आहे आणि काही जणांची स्पेशल 30 लोकांची, किती स्पेशल 30 लोकांची आपली मेंटरशिप बॅचसुद्धा आपण सुरू केलेली आहे. ज्या बॅचमध्ये तुम्हाला कितीतरी मागच्या 2013, 2016 किंवा काही जण 5-5 वर्षाले स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत, मात्र त्यांचं अजूनही सिलेक्शन झालं नाही, 2-4 मार्कानं पोस्ट हुकते, अशांसाठी 100% गॅरंटीवाली फक्त 30 जणांची आपली मेंटरशिप बॅच आपण या ठिकाणी सुरू करत आहे. या बॅचच्या चौकशीसाठी माझा नंबर तुमच्या स्क्रीनला आहे 8010457760, या नंबरवर कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता. लक्षात ठेवा या. आणि जर रेग्युलर बॅच जॉईन करायची असेल तर रेग्युलर बॅचमध्ये तुम्हाला सुद्धा live class, recorded lecture, test series, notes, ebook सगळ्या गोष्टी आपण अवेलेबल केलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये तुमच्या ICDSचे सुद्धा क्लास आहेत. तर या ठिकाणी जे मेंटरशिप बॅच आहे ते 100% यशापर्यंत पोहोचण्यासाठी योग्य मार्ग तुम्हाला या बॅचमध्ये दाखवला जाणार आहे. मेंटर बॅचमध्ये मी पर्सनलाइज तुम्हाला गायडन्स करणार आहे. तुमच्या पहिल्या दिवसापासून तर तुमची परीक्षा 1 वर्षात हो, 3 महिन्यात हो, 6 महिन्यात हो, 100% तुम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन असणार आहे. पुस्तकापासून अभ्यास कसा करावा, कधी करावा, तुमचं टाईम, तुमचं नियोजन, सगळ्याच गोष्टी तुमच्या त्या ठिकाणी काय घेतल्या जाणार आहे. तर या पर्सनल मेंटरशिप बॅचचे काय फायदे आहेत की डेली टेस्ट सोडवणं घेतल्या जाईल, वैयक्तिक लक्ष असेल विद्यार्थ्यांचं, तुमचं अभ्यासाचं नियोजन मी करणार आहे, तुमच्या प्रत्येक शंकेचं वैयक्तिक निरसन मी पर्सनली करणार आहे, दुसरं कोणीही नाही. अभ्यासासाठी योग्य दिशा दाखवली जाईल, तुमची आठवड्याची त्या ठिकाणी टेस्ट असेल आणि तुमचं फीडबॅकसुद्धा त्या ठिकाणी आहे. तर ही अशी पर्सनल स्पेशल मेंटरशिप फक्त 30 जणांची आहे. ऑलरेडी या ठिकाणी बऱ्याच ॲडमिशन झालेल्या आहेत, फक्त काहीच ॲडमिशन बाकी आहेत मेंटरशिपसाठी. बाकी रेग्युलर बॅचसाठी भरपूर ॲडमिशन बाकी आहेत, तर मेंटरशिपसाठी फक्त 30च ॲडमिशन आहे. तुम्ही त्या बॅच जॉईन करू शकता. तसंच अंगणवाडी सुपरवायझरसाठी आपली रेग्युलर बॅचसुद्धा सुरू आहे, ती बॅच या ठिकाणी जाऊ शकता. या ठिकाणी आपण 10 आणि 11, 12 जानेवारीला एक ऑफर दिली होती या ठिकाणी. तर आता 2000 रुपयामध्ये तुम्हाला आजसुद्धा जर जॉईन केलं तर 2000 रुपयामध्ये 6 महिने बॅच, 2000 रुपयामध्ये 6 महिने रेग्युलर बॅच या ठिकाणी आहे जी तुम्ही जॉईन करू शकता. तर या ठिकाणी पुढचं जे डॉक्युमेंट्स आहे, उदाहरणार्थ तुम्ही OBC, VJA, VJB, NTB, NTC, NTD जर असाल तर तुमच्याकडे नॉन क्लिअर सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आणि ज्यांच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी आहे त्यांच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी, मात्र डिपार्टमेंटवाल्यासाठी कास्ट व्हॅलिडिटी मागच्या GRनुसार त्यांनी कंपल्सरी केलेली आहे, ते तुम्ही काढून ठेवा. तुमच्याकडे रहिवासी प्रमाणपत्र किंवा डोमिसाईल सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. मग तुम्ही महाराष्ट्रात राहत असाल किंवा कर्नाटकाच्या गावामध्ये. तसंच तुम्ही जर खेळाडू असेल तर खेळाडू सर्टिफिकेट, माजी सैनिक असाल माजी सैनिक, अंशकालीन जर असाल तर अंशकालीन सर्टिफिकेट, हे सगळे सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. अजून या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाचं डॉक्युमेंट्स काय पाहिजे? लग्न जर झालं असेल तर तुमचं लग्न झाल्याचं तुमचं नोंदणी प्रमाणपत्र किंवा लग्न झाल्याचं गॅझेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र म्हणजे तुम्हाला 2 पेक्षा जास्त मुलं असतील तर त्या ठिकाणी तुम्ही ते फॉर्म भरू शकत नाही. मात्र 2005च्या जर अगोदरचे असतील, किती सॉरी 2006च्या अगोदरचे असतील तर त्या ठिकाणी चालू शकते. जर तुम्ही धरणग्रस्त असाल तर धरणग्रस्त, प्रकल्पग्रस्त असाल प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त असाल तर भूकंपग्रस्ताचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तर अशा तऱ्हेनं या ठिकाणी तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता आणि हे सर्व डॉक्युमेंट्स तुमच्याकडे आवश्यक आहेत. जर काही प्रश्न असेल तर माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही विचारू शकता. बाकी नोटसुद्धा अवेलेबल आहेत, त्यासुद्धा तुम्ही घरपोच मागू शकता. लक्षात ठेवा, संधी बार बार येत नसते, तर ही शेवटची संधी समजून या ठिकाणी तुम्ही काय तयारी करायची आहे. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. Thank you.